रिसोड विधानसभा मतदारसंघात शिवसेना पक्षाच्या वतीने खासदार संजयभाऊ देशमुख यांचा सत्कार व कार्यक्रम कार्यकर्ता मेळावा संपन्न.
आपल्या सर्वांना माहित आहे, गेल्या पस्तीस वर्षापासून या ठिकाणी जे काही खासदार आमदार होत गेले, एकही या वाशिम जिल्ह्यामध्ये एक खासदार चांगला उद्योग या ठिकाणी निर्माण करता आला नाही.
रिसोड तालुक्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाच्या वतीने नवनिर्वाचित यवतमाळ वाशिम मतदारसंघाचे खासदार संजयभाऊ देशमुख यांचा सत्कार समारंभ आणखी कार्यकर्ता मेळावा कार्यक्रम दिनांक आठ नऊ दोन हजार चोवीस ला आयोजित करण्यात आला होता.
या उद्योगाचं सात सात आठ सात उद्योगाचे बेरोजगाराचं त्या ठिकाणी भर होईल.
प्रथम सत्कार मूर्तीचे स्वागत विश्वनाथ सानप व डॉक्टर चंद्रशेखर देशमुख यांनी केले आणि सर्वच व्यासपीठावरील मान्यवर पदाधिकारी यांचाही सत्कार करण्यात आला.
जे काही झालं ते सर्व सर्व आले, परंतु सर्वसामान्य जनतेला काही फायदा झाला नाही.
त्याप्रसंगी संचालन युवासेना तालुका डॉक्टर गजानन सानप यांनी केले. सुरुवातीला विश्वनाथ सानप सहसंपर्क प्रमुख रिसोड विधानसभा यांनी रिसोड मतदारसंघाचा इतिहास सांगून शिवसेना वाशिम जिल्ह्यातील वाढीसाठी व यवतमाळ वाशिमच्या प्रत्येक निवडणुकीत या रिसोड मतदारसंघातील लोकांचा, शिवसैनिकांचा सिंहाचा वाटा आहे.
सर्वसामान्य शेतकऱ्यांना काही फायदा झाला नाही. आणि त्या ठिकाणी संजय देशमुख निवडून आला नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे त्या ठिकाणी निवडून आले, हे मी प्रामुख्याने या ठिकाणी सांगतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहित आहे की हे जे मोदी साहेब आहेत हे शेतकरी विरोधी मोदी साहेब आहेत. यांनी कधी शेतकऱ्याचं भलं पाहिलं नाही. तीन कायदे आणले होते, ते तीन कायदे सर्वसामान्य शेतकऱ्याच्या विरोधात आणले होते. परंतु खऱ्या अर्थानं पंजाबच्या शेतकऱ्याचा, हरियाणाच्या शेतकऱ्याचं मी मनापासून त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी प्रचंड विरोध त्या ठिकाणी केला, रस्त्यावर आले, प्रचंड विरोध दाखवला आणि मोदीनं पहिल्या वेळेस कोणतं मागं घेतलं असेल तर तीन कायदे त्या ठिकाणी त्यांनी शेत